नागरिकांना मागील 10 वर्षापासून राज्य शासनाचा एकही योजनेचा लाभ मिळाला नाही, तर राज्य शासनाच्या वतीने न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली काढले नाही. यामुळे नागरिकांनी आक्रोश व्यक्त करीत सरळ शासनाच्या मिळत नसलेल्या योजनाची होळीच नागरिकांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयात याबाबत पिटिशन अपील करून निर्णय घेतला आले नाही, त्यामुळे नागरिकांना मागील 10 वर्षापासून विकास योजनेपासून वंचित व्हावे लागत आहे. याविषयी नागरिकांनी पेटवून घेतला आहे. निर्णय नाही तर मतदान नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया घेऊन नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमाने निर्धार करून सरळ देशात होऊन घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. यात दिनांक 24 मार्चला होळी सण निमित्त बनगाव येथे द्वारिका यशवंत नगर तर मालही येथील श्रीराम डोली येथे नागरिकांनी योजना नाही तर मतदान नाही असे घोषणावाक्य देत मतदानाच्या बहिष्काराची भूमिका घेतली, तर शासनाच्या मिळत नसलेल्या योजना फलकाच्या सह होळी दहन केले. 2014 पासून नगरपंचायत ते नगर परिषदाचा विषय राज्य सरकारला योग्यपणे हाताहात आले नाही, त्यामुळे अद्यापही हा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. यापूर्वीच नगर परिषद संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री, maharashtra राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाकडे याबाबत लेखी आवेदन सादर करण्यात आले होते, परंतु प्रशासनाने दाखल घेतली नाही.
माझे नाव संतोष पुंडकर, अध्यक्ष भवभूती रिसर्च अकॅडमी आमगाव. मागील 10 वर्षापासून आमगाव नगर परिषदचे मामला जो आहे तो न्यायालयात आहे आणि याच्यात 8 गाव मोडतात. आता 10 वर्षापासून सगळे योजना आमच्या बंद झालेल्या आहेत. maharashtra शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्याकरिता आम्ही सगळे मिळून या शासनाचा निषेध म्हणून होळीचे दहन करत आहोत.
माझं नाव सुनंदा तेजराम उके. मागील 10 वर्षापासून नगर परिषदेचा निर्णय लागलेला नाही आहे. त्या कारणामुळे आमगाव नगरमध्ये ज्या शासकीय योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळत नाही आहे, त्याच्यामुळे आज आम्ही त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकीत आहोत.
मी RD Bariya, नगर परिषद आमगाव अंतर्गत बोलत आहे. मागील 10 वर्षापासून नगर परिषद निर्माण झाली आहे, तरी पण आतापर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नाही. जेव्हापर्यंत लाभ मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहे.
Bureau report, Maharashtra TV 24.